Big boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा grand finale उद्या म्हणजे सहा ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. त्यापूर्वी आजच्या भागामध्ये या पर्वातील सर्व एलिमिनेट सदस्य घरात प्रवेश घेणार आहेत. colors मराठीने नुकतंच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये त्यात घरातून बाहेर पडलेले सदस्य दिसत आहेत, पण त्यापैकी एका सदस्याला बोलवण्यात आलेलं नाही. त्या सदस्याला न बोलवल्याबद्दल नेटकऱ्यांनी व्हिडिओवर असंख्य कमेंट्स केल्या आहेत. Big Boss marathi पाचचा नवीन प्रोमो नुकताच colors Marathi वाहिनीने शेअर केला. त्यात घरातील टॉप सहा सदस्य बाहेर गेलेल्या सर्व स्पर्धकांना पाहून आनंदी होतात. सध्या बिग बॉसच्या घरात अभिजित सावंत, nikki tamboli, suraj chavan, janhavi killekar, Dhananjay Powar, ankita walavalkar हे सदस्य आहेत. त्यांचं घराबाहेर गेलेल्या स्पर्धकांशी आज रियुनियन होणार आहे. घरात पुरुषोत्तम दादा पाटील, घनश्याम दरवडे, वैभव चव्हाण, इरिना रुडाकोवा, varsha usgavkar, संग्राम चौगुले, पंढरीनाथ कांबळे, Arbaz Patel, योगिता चव्हाण, निखिल दामले यांची घरात एंट्री होताना या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. पण या सर्वांमध्ये एक सदस्य दिसत नाही. निक्कीला मारल्यामुळे घराबाहेर गेलेली आर्या जाधव या रियुनियनमध्ये नसल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. या व्हिडिओवर काही प्रेक्षकांनी आणि आर्याच्या असंख्य चाहत्यांनी कमेंट्स केल्या आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वोटला सबस्क्राईब करायला विसरू नका.